कारण की बऱ्याच जणांना माहिती नसेल, हे जे खाते इथं जे उभं आहे डिपार्टमेंट, हे कैलासवासी एटी पवार साहेबांनी उभं केलंय बरं का. 1983 साली हे खातं इथं विभाग इथं निर्माण केला समाज कल्याण म्हणून. आणि मी जरी प्रतिनिधी असलो पण पहिला मी समाजाचा प्रतिनिधी, नंतर मग आमदार. आणि 23 तारखेला आम्ही कळवणला मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. त्या आंदोलनाची झलक तुम्ही बघितली, कसं झालं ते आंदोलन, ते काय माझ्या एकट्याच्या सहभागाने नाही झालं, सर्व स्कूल कमिटींनी त्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. आता जर असं काही होत असेल तर माझी सर्व बांधवांना विनंती राहील की पूर्ण राज्यातल्या शाळा बंद कराव्या लागतील. का करावं लागतील? कारण की मी एकंदरीत बघितलं, मी काही शाळांना व्हिजिट मारलं, तिथं शिक्षक नव्हते तर कॉम्प्युटरचा शिक्षक शिकवायचा, कुठे जी आपली नोकरांची जी काही भरती आहे ती कुठल्याही पद्धतीत थांबली गेली पाहिजे. त्यासाठी मी पण माझा तुम्हाला सर्व समाज बांधवांना माझा पाठिंबा आणि निश्चितच यासाठी आम्ही प्रयत्न करू. कारण की इथं रुपाली आहे, बाकीची जी काही आपलं ललित आहे मंडळी आहे, मी ज्या पक्षाचं मध्ये प्रतिनिधित्व करतो, आदरणीय मी अजितदादांना पण आम्ही विनंती करू, उद्या मी पण जाणार आहे की दादा तुम्ही पण याच्यात मध्यस्थी करा. जसं धनराज माले साहेबांनी सांगितलं की शिंदे साहेबांनी विनंती करतील, तसंच मला मंजुळाताईंचाही तेव्हा थोड्यापूर्वी म्हणून, कारण की हे खातं म्हणजे गमतीचंच होऊन गेलंय. हे बाह्य स्रोतांनी का भरताय तुम्हाला माहिती आहे का? यांचं म्हणणं आहे बाह्य स्रोतांनी याच्यासाठी भरताय, यांचं म्हणणं आहे आम्हाला चांगले शिक्षक मिळाले पाहिजे, चांगले बरं का, असं यांचं म्हणणं आहे. पण मी एक सांगतो, आता गेल्या 8, 10, 12 वर्षापासून जेवढे शिक्षक आहे रोजंदारीने शिकवताय, रुपये इकडे इकडे पुढे ललित पुढे 14 वर्ष आली, 14 वर्ष आले, मग निकाल 100% कसं काय लागला? गेल्या 7, 8, 10 वर्षापासून 100% निकाल लागतो. मग मूर्ख म्हणून शिकवतात का? मग यांना बाहेर सोडून म्हणजे असे कुठले चांगले मिळणार आहे? पण दुर्गम भागात बाहेरचे लोक येणार आहेत का शिकवायला? येणार आहेत का बाहेरचे लांबचे? मुठवीर सारख्या ठिकाणी, पळसण सारख्या ठिकाणी. पण ते म्हणतात आम्हाला बाहेर स्वतःच्यासाठी पाहिजे चांगले शिक्षक मिळतील. मग हे मूर्ख होते शिकवणार. मग का निकाल 100% लागले याचं उत्तर मला या प्रशासनाने द्यावं. प्रशासनाने उत्तर द्यावं. दरवेळेस निकाल 100% लागतो. आणि निकाल माझं या आयुक्त कार्यालयातील आयुक्तांना माझी विनंती राहील, या जनतेच्या भावना लक्षात घेऊन तुम्ही आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवाव्या अशी माझी तुम्हाला विनंती राहील. पोलीस यंत्रणेला पण विनंती राहील, आमचा जो काही आकडा व्यवस्थित द्या. आम्ही जरी आदिवासी असलो, आदिवासी केव्हाही पेटून उठू शकतो. आकडा.